चला, इथं चालू आहे सकाळी नाश्ता मिस्टरांचा, पोह्यांचा. समोर हे वाळत आहे खोबऱ्याचा किस. चला, सगळ्यांना शुभ सकाळ. तर चला, सकाळचं रुटीन शेअर करते. आज आहे शनिवार, तर सकाळचं रुटीन शेअर करते. आज काही गाड्यावर गेले नाही, मोठा मुलगा गेला आहे, अजून काही आवाज एवढा खास नाही आणि थंडी खूप. चला, छान मेथीची भाजी आलेली आहे फ्रेश. म्हटलं काहीतरी रेसिपी झाली पाहिजे तुमच्यासोबत. आणि थंडीत छान भाजीपाला येतो आहे आता सध्या, मटार, वटाणा, छान मेथी मटर मलाई. तर मी पहिल्यांदाच ट्राय करते, चला बघू जमते का, म्हणून म्हटलं शेअर करावं तुमच्यासोबत. चला आता किचनमध्ये. आणि सर्दी खोकला एकदम तब्येत खराब आहे, आता थोडं बरं वाटतं आहे, पण तरी थंडी आहे, काळजी घ्या आपापली. चला आता किचनमध्ये साधी सिंपल आणि सोप्या पद्धतीने, एकदम जास्त काही मसाले वगैरे टाकायचे नाही. छान फ्रेश वाटाणा आलेला आहे आणि मेथीची भाजी पण. चला, एक छान रेसिपी घेणार आहे आता मी, म्हणजे बनवणार आहे. चला आता वाटाणा सोलून घेते, भाजी पण निवडून घेते. तर आमच्याकडे अशी भाजी मिळते लाल कोराची. तर इथं आपण नॉर्मल पाणी घेतलेलं आहे, तर गरम करायला ठेवलं आहे. तर इथं आपल्याला टाकायचं आहे वाटाणा, थोडा शिजून घ्यायचा आहे. इथं थोडं मीठ घेणार आहे मी. बघा, इथं फ्रेश वाटाणा घेतला आहे मी. आता सध्या छान शेंगा येत आहे, तर मी सोलून घेतलं आहे. इथं आपल्याला वाटाणा 80% शिजवून घ्यायचा आहे. थोडं मीठ टाकलं आहे, मीठ पाणी आणि वाटाणा इथं आता तोपर्यंत आपल्याला इथं भाजी धुवायची मेथीची. तर इथं मेथीची भाजी धुवून आणि निथरत ठेवायची चाळणीमध्ये. तर आमच्याकडं छान अशी लाल कोराची भाजी मिळते. बघा, वाटाणा शिजत ठेवला आहे, तोपर्यंत आपण मेथीची भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आणि चाळणीत निथरत ठेवायची, पुरणाच्या चाळणीत. चला इथं मटार बघू. तर मटार आपले गरम आहे थोडं, तर मटार शिजलेले आहे. आता गॅस बंद करू आणि मेथी कापून घ्यायची आपल्याला. चला इथं मी पोहे खायचे 2 चमचे तेल घेतलं आहे, जास्त नाही घ्यायचं. यात घेणार आहे आपण काजू थोडे, 8 ते 9 काजू घेतलेले मी घेतले काजू. मग घेणार आहे आपण कांदा आणि टमाटा फ्राय करू. चला इथं कांदा घेतला आहे मी, तर 3 कांदे घेतले मी छोटे छोटे. आपल्याला किती भाजी करायची त्या प्रमाणात घ्यायचं. तर मी 4 माणसांची करते इथं भाजी.
इथं थोडं मीठ घेणार आहे मी आणि मिठाने ना कांदा लवकर फ्राय होतो. इथं 2 टमाटे घेतले मी, छोटे टमाटे परतून घ्यायचे छान. चला, इथं मी मेथी कट करते. तर मेथी धुवून निथरट ठेवायची आणि मग कट करायची. शक्य होईल तेवढं बारीक कट करून घ्यायची. इथं धना पावडर घेतली मी 1 चमचा, हळद घ्यायची थोडी, 1 चमचा घरचं लाल तिखट, अर्धा चमचा काळा मसाला म्हणजे गरम मसाला घरचा आहे. मिक्स करून घ्यायचा. छान कलर आला. आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं. चला, आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं सगळा मसाला. चला, इथं आपण ज्या कढईत मसाला फ्राय केला होता त्याच कढईत मी इथं तेल घेतलं आहे पोहे खायचा 1 चमचा फक्त, जास्त नाही घ्यायचं. कट केलेली भाजी आणि छान तिचा कडवटपणा कमी होईपर्यंत परतून घ्यायची आहे. चला, इथं भाजी थोडी म्हणजे 40% आपल्याला शिजवून घ्यायची आहे आणि पालेभाज्या लगेच शिजतात, फक्त थोडं पाणी आपल्याला त्यातलं कमी करायचं आहे. चला, इथं तेल घेतलं आहे मी, थोडं घ्यायचं, आपण तसं भाजीला वापरलेलं आहे आणि मसाल्यांना वापरलेलं आहे. इथं घेतले तेजपानं 2 घेतले मी छोटे छोटे. तर इथं दालचिनीचे 2 तुकडे घेतले, 2 लवंगा, 2 मिरे. इथं आपण अशी ग्रेव्ही करून घेतली होती, ग्रेव्ही टाकून घेतली मी आता. चला, इथं आपले सगळे मसाले सगळे शिजलेले आहे. भाजीला काही वेळ लागत नाही, लगेच तेल पण सुटले जातं आणि आपले मटार पण म्हणजे शिजलेले आहे आणि मेथीची भाजी पण शिजलेली. फक्त ह्या ग्रेव्हीला 10 मिनटं लागतात आणि बाकीचे आपले शिजलेलं असतं, त्यामुळे ही भाजी 20 ते 25 मिनटात तयार होते. नक्की करून बघा. चला, आता आपण यात वाटाणा आणि मेथीची भाजी टाकून घेणार आहे. आपण शिजवलेला वाटाणा तर हा बघा असा शिजवून घ्यायचा आहे आणि मग टाकायचा आहे. तर मेथी टाकून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला आता यात दूध मिक्स करायचं आहे. चला, इथं थोडं मीठ टाकून घेणार आहे मी. तर मी 1 वाटी दूध घेतलं आहे आणि दूध टाकल्यावर जास्त वेळ नाही ठेवायची भाजी. आता इथं मी साय वापरणार आहे 2 चमचे, पोहे खायचे 2 ते 3 चमचे साय वापरायची.
2-3 चमचे फ्रेश साय घेतलेली आहे दुधावरची. आता तुमच्याकडे क्रीम असेल तर क्रीम घ्या. तर इथं कोथिंबीर टाकून देते आणि गॅस बंद करायचा. तर इथं आपली भाजी झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. चला, इथं आपली छान भाजी रेडी आहे. आवडली तर नक्की लाईक करा. खूप छान झालेली आहे. आणि या भाजीला असं काही कलर वगैरे येत नाही बरं का, कारण आपण काजू, टमाटे, बटाटे, सॉरी, काजू, टमाटे आणि कांदा मिक्स केलेला असतो. झाली भाजी. नक्की आवडली असेल तर लाईक करा आणि करून बघा. खूप छान साध्या सिंपल पद्धतीने केली आहे. हॉटेलमध्ये आपण ह्याच रेसिपीचे कितीतरी पैसे देतो आणि घरी मोजक्या साहित्यात पण केली जाते. तर चला, आता आवडले असेल तर लाईक करा.